हॅलो, नमस्कार मित्रांनो. Infinite multi state credit cooperative society limited किंवा सिस्पे फिनोलेक्स लिमिटेड या कंपन्यांची नावं तुम्ही आत्ता एवढ्या काही दिवसांमध्ये ऐकलेच असतील. infinitebeacon वगैरे याच्यामध्ये नवनाथ अवताडे हे नाव खूप मोठं आहे किंवा नाही का फेस आहे, मार्केटिंग टीमचं फेस आहे. आणि हा जो स्कॅम आहे तो सध्या आता ओपन झालेला आहे किंवा एप्रिल महिन्यापासून या लोकांनी पैसे देणं बंद केलेलं आहे. आणि आत्ता लोक एवढे चिडलेत कारण नवनाथ अवताडे यांनी सांगितलेलं की 15 जूनपासून तुम्हाला प्रॉफिट विड्रॉ चालू होईल, तुम्हाला मुद्दल तुमची 3 महिन्यामध्ये माघारी भेटेल, असं होईल तसं होईल. त्यानंतर जी कंटिन्युअस ह्या लोकांची कारणं आहेत, सोमवारची मीटिंग गुरुवारवर, गुरुवारची मीटिंग रविवारवर, रविवारची मीटिंग बुधवारवर, आणि प्रत्येक मीटिंगमध्ये एकच की 100% आम्ही पॉझिटिव्ह सोल्युशन काढू, आम्ही सोल्युशन काढू. नवनाथ अवताडे हा दुबईला गेलेला आहे, दुबईला हे पळून गेलेले आहेत. आणि यांनी सुप्यामध्ये म्हणा, श्रीगोंद्यामध्ये म्हणा, इन्फानाईट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह म्हणून एक बँकासुद्धा ओपन केल्या, त्याच्यामध्ये सुद्धा आणि TV9 मराठीवर सुद्धा नवनाथ अवताडे यांची मुलाखत घेण्यात आली होती. आर्थिक साक्षरतेकडे लोकांना घेऊन जायचं आहे, लोकांना आर्थिक साक्षर बनवायचं आहे, अशा खूप गप्पा त्यांनी तिथं मारलेल्या होत्या. आणि त्यांना म्हणजे TV9 मराठीवर गेलेलं साधे 6 ते 5-6 महिनेसुद्धा नाही झालेले, तेवढ्यातच आता हा स्कॅम उघडकीस आलेला आहे. या स्कॅम म्हणजे हा जवळजवळ सांगितल्यासारखं 19 ते 20 हजार कोटींचा स्कॅम आहे. आणि म्हणजे अजूनही त्यांचं मॅनेजमेंट म्हणते की आम्ही पैसे देणार आहोत, आमचे प्रयत्न चालू आहेत, परंतु लोक हे खूप आता ॲग्रेसिव्ह झालेले आहेत, कारण एप्रिल महिन्यापासनं लोकांना एकही रुपया मिळालेला नाही आहे. आणि याच्यामध्ये शक्यतो सगळे सुशिक्षित लोक आहेत, भरपूर स्कॅम होतात त्याच्यामध्ये अशिक्षित लोक किंवा ज्यांना जास्त माहिती नसते असे लोक या गोत्यात अडकतात. परंतु infinite beacon या कंपनीमध्ये सगळे साक्षर लोक आहेत, सगळे सगळे शासकीय नोकऱ्यांमध्ये असणारे लोक आहेत, जास्त करून मिलिटरी रिटायर होऊन आलेली जी माणसं आहेत त्यांनी याच्यामध्ये आपल्या पूर्ण याची म्हणजे पूर्ण सर्व्हिसची जी पैसे असतात ते याच्यामध्ये गुंतवलेले आहेत. वकील आहेत, शिक्षक आहेत, त्यानंतर चांगले म्हणजे चांगले चांगले सुशिक्षित लोक या कंपनीमध्ये थेट गुंतवणूक केलेली आहे. तर आता नवनाथ अवताडेसुद्धा दुबईला गेलेले आहेत. त्यानंतर जे काही लोक याच्यामध्ये होते, जे MF होते, जे लोक जोडत होते, तर ते लोकसुद्धा त्यांचे फोन स्विच ऑफ आहेत, ते लोक इकडे तिकडे पळून गेलेले आहेत, लपून बसलेले आहेत. सुप्याची, श्रीगोंद्याची त्यांची जी बँक आहे इन्फानाईट ती बंद आहे.
तर अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी आहेत त्या आता आपल्याला निदर्शनास येत आहेत. लोक पॅनिक झालेले आहे, कारण याच्यातून एक रुपयाही मिळत नाही आहे आणि फक्त आम्ही सोल्युशन देतो, आम्ही सोल्युशन देतो असं चाललं आहे. आता मार्केटिंग टीमचं जे हेड होता किंवा जो फेस होता तो navnathawatade होता आणि ट्रेडिंग जी काही करतात ते आम्ही स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो असं त्यांनी सांगितलेलं आणि ते ट्रेडिंगचा जो हेड आहे तो अगस्त मिस्त्री होता. तर हे दोघं जर आहेत तिथे, ह्या दोघांच्या हातात पैसे दिलेले आहेत, तर पैसे कुठं गेले आणि हे लोक पैसे का देत नाही आहेत? बऱ्याचशा लोकांनी इथे म्हणजे त्याला 2 रुपये मिळत आहेत तर आपल्यालाही मिळतील, 10%, 8%, 7% रिटर्न हे फार आहेत. त्याच्यामुळे लोकांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली, कोणी व्याजाने काढले, कोणी गुंठे विकले, कोणी दागिने विकले, कोणी जमिनी विकल्या, कोणी लोन काढले आणि ते पैसे भरले. आता त्या लोकांना इकडून पैसे येत नसल्यामुळे इकडे लोन भरणं, मुद्दलही नाही व्याजही नाही, अशा पद्धतीने लोक खूप परेशान आहेत. लोकांना आत्महत्या करावी असं काही लोकांचं म्हणजे इतक्या स्टेजपर्यंत लोक गेलेले आहेत. तर हा जो स्कॅम आहे याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांपर्यंत ही तक्रार गेली पाहिजे. सर्वसामान्य लोकांचे पैसे याच्यामध्ये मिळाले पाहिजेत. ज्यावेळेस ह्या कंपन्या स्टार्ट झाल्या किंवा यांचे सुप्यामध्ये उद्घाटन होतं तेव्हा लोकप्रतिनिधीसुद्धा तिथं उपस्थित होते. निलेश लंके, त्यानंतर विक्रम भैया पाचपुते असे लोकप्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी होते. आणि मग जर लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, त्या आपण लोकप्रतिनिधींवर विश्वास ठेवतो, त्यामुळे हे लोकप्रतिनिधी जर अशा उद्घाटनाला असतील तर निश्चितच आपला पैसा सेफ आहे अशी भावना आपल्याकडे येते आणि आपण त्यातून पैसे टाकलेले होते. आता बऱ्याचशा लोकांचे पैसे मिळत नाही आहे, त्यामुळे लोक खरंच खूप चिंतेत आहे. अहिल्यानगर, shrigonda, supa या ठिकाणी खूप लोकांनी याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. 5 ते 75 लाखाच्या दरम्यानमध्ये पैसे आहेत. हजारांमध्ये तर कुणाचेच पैसे नाही, लाखांमध्ये सर्वांचे पैसे आहेत. तर खरंच हे कष्टाचे, रक्ताचं पाणी केलेले पैसे असतात, हे काय आपले इकडून तिकडून आलेले पैसे नसतात. असे स्कॅम दर 10 दिवसांनी, दर महिन्यांनी उघडकीस येत असतात, तरीसुद्धा आपल्यासारखी लोकं या स्कॅममध्ये बळी पडतात. कारण की त्यांचं जे हे असतं, काय म्हणतात ना, ते आकर्षित करण्याची जी त्यांची स्कीम असते ना, ती इतकी तगडी असते आणि त्याच्यात आपण कितीही सुशिक्षित असलो तरी त्या स्कॅममध्ये आपण अडकलो जातो. तर तुम्हाला म्हणजे आता याच्यामध्ये जी लोकं अडकलेली आहेत तर त्यांचं काय करायचं किंवा त्यांचे पैसे कसे काढायचे यावर एक विचार करायचा आहे. तर हे जे सिस्पे आहे ना, तर हे एक रजिस्टर्ड कंपनी आहे आणि ज्यावेळेस रजिस्टर्ड कंपनी असते त्यावेळेस कॉर्पोरेशन म्हणजे त्यांचे जे डॉक्युमेंट्स असतात ते जमा केलेले असतात आणि त्या आधारे आपण जर FIR केली तर त्याच्यावरती निश्चित सरकार, पोलीस काहीतरी ॲक्शन घेऊ शकतं आणि आपले पैसे आपल्याला परत मिळण्याची शक्यता असते. आता पहिली गोष्ट तर अशा स्कीममध्ये पैसे गुंतवणं हे चुकीचं आहे, मूर्खपणाचीच गोष्ट आहे. परंतु आता आपण केलंच आहे तर याच्यातून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग असतोच प्रत्येक गोष्टीतून. तर आत्ता तुम्ही यावरती FIR जर केली, आपण वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे आपण व्यवस्थित FIR केली, डॉक्युमेंट दिले, तर याच्यातून काहीतरी मार्ग निघण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुमचे जर पैसे याच्यामध्ये गुंतवलेले असतील तर तुम्ही त्या पोलीस स्टेशनला जाऊन FIR करा आणि म्हणजे सगळे डॉक्युमेंट जे काही असतील त्या गोष्टी देऊन यातून आपल्याला मार्ग मिळेल अशा गोष्टी करा. आता नवनाथ आवताडे खरं तर हा मराठी माणूस आहे आणि ह्या माणसाकडे बघूनच सर्वांनी पैसे लावलेले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील खूप लोकांचे पैसे या कंपनीमध्ये आहेत. ऊसाचे बिलं, लोकांनी शेतीतून आलेला पैसा हा सगळा याच्यामध्ये टाकलेला आहे. तर गोरगरिबांचे पैसे मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हीसुद्धा याच्यासाठी गप्प बसू नका, काहीतरी काहीतरी करतच राहा, नक्कीच याच्यातून मार्ग मिळेल. व्हिडिओ आवडला असेल आणि कोणी तुमच्या स्कॅममध्ये जर पुन्हा मित्र फसत असेल तर त्याला सावध नक्कीच करा.